शेगाव येथून अकोला येणाऱ्या शिवशाही बसला अकोला नजीक आग लागली आणि संपूर्ण बस जळून खाक झाली. आता या बसचा केवळ सांगाडा उरला आहे. या बसमध्ये चौवेचाळीस प्रवासी प्रवास करत होते, पण ड्रायव्हरने दाखवलेल्या समयसूचकतेमुळे सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती मिळाली आहे.
पंचवीस जुलैला भर पावसात अकोला शहरालगतच्या रिधोरा गावाजवळ शिवशाही बसने अचानक पेट घेतल्याने बस बेचिराख झाली. ही घटना अशोक लेलँड शोरूम समोर घडली. महामंडळाच्या शिवशाही बसला भीषण आग लागल्याची माहिती कळताच बसमधील सर्वच प्रवासी खाली उतरल्याने मोठा अनर्थ टळला. बसमध्ये वीस पेक्षा अधिक प्रवासी असल्याची माहिती समोर येत आहे. अकोला आगाराची बस प्रवासी बसवून खामगावकडे जात होती. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती समोर येत आहे. लागलेल्या आगीमुळे रस्त्यावर अनेक वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या. यावेळी तत्काळ अग्निशमन वाहनाने धाव घेऊन आगीवर नियंत्रण आणले. मात्र लागलेल्या आगीने शिवशाही बस पूर्ण बेचिराख झाली. या दरम्यान उपस्थित नागरिकांनी बसला लागलेल्या आगीची घटना आपल्या मोबाईलमध्ये कैद केली.